आरू हे उचल ना. आरुष नाही ना बेटा, खूप ऊन आहे ना बाहेर. Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे आणि ऊन खूप जास्त आहे, तर काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवारांची, आणि मी पण घेते माझ्या परिवारांची. आज संडे आहे आणि आज डुगूनी माहीत आहे का इडली खाल्ली आहे. कोणी खाल्ली डुगू इडली? सांगून दे, इडली कोणी खाल्ली?
मिनी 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 डिगडी डिगडी डिगडी.
पागल.
मी वाटव.
<laughs> मॅट आहे म्हणते तो, आहे ना दादा?
दादा मतलब हम सही रास्ते पर जा रहे हैं. आ जाओ कॉकरोच गैंग, आ जाओ.
त्रास देते डुगू तू. हे काय डुगूमुळे जास्त काही बोलू नाही शकत आणि मी मोठे मोठे ब्लॉग वगैरे काही नाही काढू शकत, कारण की डुगू इतका त्रास देतो. तो आताही मम्मा घे मम्मा घे करत राहते घरी राहिला तर. परंतु आज मी म्हटलं चला आज ब्लॉग काढूच आणि आपल्या फ्रेंडसोबत बोलू. मागच्या वेळेस मी फिरायला गेली होती, पण तिथे मला असं वाटलं की मी खूप सुंदर सुंदर व्हिडिओ काढणार वगैरे असं खूप डिसाईड करून गेली होती की खूप छान मस्त व्हिडिओ काढणार तिथे, आणि खूप इच्छा पण होती आणि खूप तयारी पण केली होती तिथे. परंतु तिथे ना आयडियाचं नेटवर्कच नव्हतं, त्याच्यामुळे मी तिथे व्हिडिओ एकही व्हिडिओ नाही काढू शकली ना ब्लॉग काढू शकले. एक ब्लॉग काढला होता आणि तो टाकला मी. देवीच्या दर्शनाला गेलो होतो आम्ही तिथे, तर त्याच्यामुळे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे. त्याला बर्थडेचं खूप बरं वाटते, खूप असं कंटिन्यू म्हणते की मम्मा माझा बर्थडे कर बर्थडे कर. आता प्रत्येक वेळेस बर्थडे तर नाही येत ना, आणि वर्षातून एकचदा बर्थडे येते. त्याला खूप खुशी आहे, बर्थडे कर बर्थडे कर मम्मा माझा बर्थडे कर. त्याच्यामुळे मी तिकडे खूप सुंदर नजारा होता तिकडे, खूप असं वाटलं की मला खूप छान व्हिडिओ निघेल माझेवाले आणि मी खूप छान व्हिडिओ अपलोड करेल. जास्त करून मला वेळ तर नाही मिळत मला बाहेर जायला आणि व्हिडिओ काढायला, म्हणून मी काही जास्त व्हिडिओ अपलोड नाही करत. घरी घरी जे बनते माझे माझ्या टायमापर्यंत, ऑफिसच्या टायमापर्यंत, तर मी ते व्हिडिओ अपलोड करते. आणि बाहेर कुठे गेलं तर मग माझी खूप इच्छा राहते की खूप छान छान व्हिडिओ अपलोड करावा. कशाला पाडत आहे रे डुगू? छान छान व्हिडिओ अपलोड करा. तू पण पाडते आहे ना? दादानी पाडलं की तू पण पाडायचं.
आणि खूपच इच्छा होती, मी म्हटलं चला आता आपली फॅमिली पण आहे, फॅमिलीसोबत छान व्हिडिओ पण शेअर करायचे आणि खूप छान छान काढायचं. परंतु इतका मूड ऑफ झाला की असं इतका मूड ऑफ झाला, जाऊ द्या ते तर वेळ आहेच म्हणा, एक कामात पण वेळ चालली जाते आपलीवाली, त्याच्यामुळे पण जास्त टाईम नाही देऊ शकले मी व्हिडिओमध्ये. परंतु मला असं वाटलं की नाही, मी तिथे काही ना काही तर व्हिडिओ तर चांगले काढणारच असं मला वाटलं होतं आणि खूप डिसाईड केलं होतं खूप छान व्हिडिओ अपलोड करेल. मस्ती बघा यांच्यावाल्या. ए डुगू, तू करून दाखव बरं टेंगे टेंगे. हा तर मूर्खच आहे, महामूर्ख आहे. याच्या मागे लागणं म्हणजे एक गुन्हाच आहे. जितके मोठे मोठे होत जातात तितके जिद्द जिद्द बनतात मुलं.
तिला कोणी लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नाही.
चुप. डुगू टेंगे टेंगे खूप छान करते, करून दाखव बरं डुगू टेंगे टेंगे. आणि म्हणून माझे व्हिडिओ काही जमले नाही तिथे. तिथे जिओचा नेटवर्क होता आणि जिओचा पण खूप जास्त प्रमाणात नव्हता. माझा आयडियाचा असल्यामुळे माझे व्हिडिओ बिलकुल नाही जमले आहे. आणि असंही नाही की कोणाकडे असेल बा तर मग मी व्हिडिओ अपलोड वगैरे करणार किंवा काढणार, असंही नव्हतं. त्याच्यामुळे नाही करू शकले मी व्हिडिओ, नाही काढू शकले. आज संडे आहे आणि माझी सुट्ट्या झाल्यामुळे मला आज पण सुट्टी नाही आहे ऑफिसमध्ये. त्याच्यामुळे आज खूप दिवसापासून मुलं म्हणत होते की मम्मा इडली बनवशील, इडली बनवशील. तर कधी कधी म्हणतात की मम्मा इडली घेऊन येशील बाहेरून. बाहेरून कसं आणणार आहे, मुलांना काय कळते कशी राहते बाहेरची. नाही राहते काही काही ठिकाणी चांगली राहते, असं नाही म्हणत मी, का कोणाला दोष नाही देऊ शकत. आपण तसंही नॉर्मली बाहेर जातो तर काही ना काही खातोच आपण बाहेरचं. त्याच्या मला त्याच्यामुळे मला घरी पण घरीच बनवलेली आवडते इडली. इडली सांबार वगैरे घरीच छान वाटते आणि भरपूर बनते आणि भरपूर दिवसभर माझा आरू आणि डुगू वगैरे खाते, त्यांना खूप आवडीनं खावं वाटते आणि मला पण आवडते, असं नाही की मला नाही आवडत म्हणून. मला इडली वगैरे खूप आवडते. आमचा सकाळचा नाश्ता, दुपारचा लंच आणि रात्रीचं पण डिनर होऊनच जाते. ज जमतेम तर आम्ही हेच जास्तीत जास्त खातो. दादाला काढून मग मला नाही काढता येत ते. तुम्ही असे त्रास नको देत जा बरं डुगू मला. हां अशी मुलं आहे. हां, त्याच्यामुळे मी तिथले व्हिडिओ नाही काढू शकले. चला जाऊ द्या. आणि इडलीचं म्हटलं तर आपण घरी बनवलेलीच खूप छान वाटते आणि खूप मजेने खातो आपण, खूप भरपूर खातो आणि पोटभर खातो, दिवसभर खात राहतो मस्त. जा मामासाठी घेऊन जा ना डुग्गू. माझ्या भावाला पण इडली द्यायची आहे.
ए डुगू, मग मामाला जेवण मागजो, हं? जेवण करशील ना तू नंतर? जेवण नाही करशील? अगो बाई गो, अशी बुक्की मारते मग मला तू. आणि बाहेर नाही जायचं डुगू, ऊन खूप आहे. हा मला मारते तू. नाही ते खायचं नाही, मार देईन नाही तर मी तुला. ऐकत जा, बिलकुल नाही खायचं ते. हा. जास्त काही दिले नाही मी, जा घेऊन जाशील पुन्हा. हो गॉड, आता नेक्स्ट टाइम केव्हा येईल मला बाहेर जायला वेळ केव्हा भेटेल, सुट्ट्या केव्हा मिळेल, अं, बघा आता केव्हा जायचं बाहेर. आणि असं वाटते की खूप छान सुंदर नजारा असला की मस्त व्हिडिओ काढायचे आणि अपलोड करायचे. तसंही माझे व्हिडिओ खूप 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 करून असे व्ह्यूज नाही देत आहे माझ्या व्हिडिओला, खूप कमी व्ह्यूज भेटत आहे. इतके छान व्हिडिओ मी भलेही मी घरी करते व्हिडिओ व्हिडिओ घरी काढते तरी पण माझे व्हिडिओ छान राहते, असं काही खूप वाईटपणा नाही राहत त्याच्यामध्ये. तो गाईज प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला जितकं हो शकेल सबस्क्राईब करा, मला गाईड करा. तुम्हाला आवडते नाही आवडत ते कमेंटमध्ये सांगा प्लीज गाईज. डुगू काय करताय? तुमचा आवडता डुगू आहे हा, तुम्हाला खूप आवडते ना? सो गाईज असेच मला सपोर्ट करत राहा आणि नेहमी नेहमी आणि जितकं तुमचं मला सपोर्ट मिळेल तितकं मला उत्साह मिळेल आणि प्रोत्साहन मिळेल आणि जास्तीत जास्त मी वेळ देऊ शकेल तुम्हा लोकांना. मी ऑफिसमुळे जास्त वेळ नाही देऊ शकत, परंतु असं मला वाटते की तुम्ही जिस जितकं मला सपोर्ट कराल तितकं मी तुम्हाला वेळ देऊ शकते आणि चांगलेच चांगले व्हिडिओ अपलोड करू शकते आणि थोडंसं बाहेर I mean बाहेर पण जाऊन वेळ देऊ शकते आणि तिथे छान छान व्हिडिओ काढू शकते. त्याच्यामुळे प्लीज गाईज मला सपोर्ट करा आणि हो शकेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला जास्तीत जास्त व्ह्यूज द्या. मला खूप मेहनत करावं लागते आणि मी खूप मेहनत करून राहिली आहे. एक जमतेम एक दीड वर्ष होऊन राहिला आहे, मी कंटिन्यू मेहनत करत आहे. सो गाईज प्लीज प्लीज मला सपोर्ट करा गाईज. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा आणि तोपर्यंत बाय अँड टाटा.